नमस्कार, Star Bharat News नाईन्टीनच्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
नागपूरकरांसाठी आनंदाची बातमी आहे. नवीन नागपूर विकसित करण्यासाठी N M R D A, हुडको आणि एन बी सी सी यांच्यात करार झाला आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थित बैठकीत हा करार झाला आहे. नवीन नागपूरसाठी एन बी सी सी प्रकल्प व्यवस्थापकीय सल्लागार म्हणून काम करणार आहे. एक हजार सातशे दहा एकरांमध्ये नवीन नागपूर विकसित होणार आहे. एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटरचा नागपूर आउटर रिंग रोड उभारला जाणार आहे. नवीन नागपूर विकसित करण्यासाठी करार झालेला आहे. N M R D A, हुडको आणि एन बी सी सी यांच्यात हा करार झालेला आहे. एक हजार सातशे दहा एकरांमध्ये नवीन नागपूर विकसित होणार आहे. एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटरचा नागपूर आउटर रिंग रोड उभारला जाणार आहे. नवीन नागपूरसाठी हुडको अकरा हजार तीनशे कोटी रुपये देणार आहे, तर सहा हजार पाचशे कोटी नवीन नागपूरसाठी आणि चार हजार आठशे कोटी आउटर रिंग रोडसाठी वापरणार आहे.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.